भेटी लागे जीवा लागलेसी आस म्हणत देहून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी घेऊन लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेत. आकुर्डीच्या मुक्कामानंतर पुढचा टप्पा गाठत आता हे वारकरी पुण्याच्या नाना पेठेतील निवडुंगा विठ्ठला मंदिरात येऊन विसावलेत. दरवर्षी पालखी सोहळ्यादरम्यान तुकोबांची पालखी संपूर्ण एक दिवस या निवडुंगा विठ्ठल मंदिरात थांबते. पण माऊली, पुण्यातील ज्या निवडुंगा विठ्ठल मंदिरात तुकोबा विसावा घेतात त्या मंदिराचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? या विठ्ठल मंदिराला निवडुंगा विठ्ठल मंदिर का म्हणतायत असा कधी तुम्हाला प्रश्न पडलाय का? या मागची आख्यायिका तुम्हाला ठाऊक आहे का? तीच आख्यायिका जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली. मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. माऊली, आज ज्या परिसराला पुण्यातील नानापेठ म्हणून ओळखलं जातं त्या भागात भरपूर प्रमाणात निवडुंगांची झाडं होती. तेव्हा एके वर्षी काही गोसावी लोक वारीला निघालेली असताना ते या परिसरात आले आणि त्यातील एका गोसाव्याला पांडुरंगानं दृष्टांत दिला आणि त्या सगळ्या निवडुंगाच्या झाडापैकी एका निवडुंगाच्या झाडात माझं वास्तव्य आहे, त्यातून मला बाहेर काढ असं सांगितलं. आता पांडुरंगाकडूनच असा दृष्टांत मिळाल्यावर त्या गोसाव्यानं मूर्तीची शोधाशोध सुरू केली. तेव्हा एका निवडुंगाच्या झाडाखाली त्याला डोक्यावर शिवलिंग, गळ्यात तुळशीची माळ, एका हातात कमळ तर दुसऱ्या हातात शंख असलेली विठ्ठलाची मूर्ती सापडली. पुढे त्या गोसाव्यानं त्याच परिसरात एक मंदिर बांधलं आणि त्या मंदिरात विठ्ठलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. म्हणूनच निवडुंगाच्या झाडाखाली सापडलेल्या त्या मूर्तीला निवडुंगा विठोबा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर देहून येणारे वारकरी दरवर्षी पुण्यातल्या या निवडुंगा विठोबाचं दर्शन घेऊनच पंढरीच्या दिशेनं जाऊ लागले आणि या निवडुंगा विठ्ठल मंदिरात विसावा घेण्याची प्रथा सुरू झाली. कालांतराने या निवडुंगा विठ्ठल मंदिराच्या भोवती संपूर्ण पुणे शहर वसलं. निवडुंगाची झाडं कमी होऊन नाना पेठेसारखी दाट लोकवस्ती निर्माण झाली. तसंच त्या दिंडीमध्ये देखील कित्येक बदल झाले. तुकोबांची चांदीची पावलं असलेल्या पालखीबरोबर छत्री, अब्दागिरी, घोडे असा सगळा तामझाम वाढला. दिवसेंदिवस वारकऱ्यांची संख्या वाढत गेली. पण हे सगळं असलं तरी आज तब्बल तीनशे तीस वर्षानंतरही तुकोबांची पालखी या नाना पेठेतल्या निवडुंगा विठ्ठल मंदिरात काही विसाव्याचे क्षण अनुभवते. तुकोबांच्या पादुकांसोबत विठ्ठलाची देखील पूजा केली जाते आणि पुढे नव्या जोमानं तुकोबांची पालखी पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करते. या प्रथेला आज तीनशे तीस वर्ष पूर्ण झाले तरीही ही प्रथा अजूनही अविरतपणे सुरूच आहे. तेव्हा तुम्ही एकदा या निवडुंगा विठ्ठल मंदिराला नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.